हम्म.
हम्म, मी मी सगळं ऐकलंय दीदी आणि मी झोपलेलो तेव्हा
काय ऐकलंय?
मी ऐकलंय सगळं
अगं खायचं राहिलं बाजूला आणि काय ऐकलं काय तुझं? काय चाललंय ग?
मी ऐकलंय सगळं दीदी आणि मला शाळेत सोडून बाहेर जाणार आहे
कोण बोललं? अगं तुला स्वप्न पडलं असेल. असं काहीतरीच कुठ
फंक्शनला जाणार आहे दीदी आणि मला सोडून तुम्हा दोघांनी तुझ्या तुला आणि पप्पाला तिची हाऊस असते ना बाहेर फिरायची
अगं काहीतरीच ऐकलं असेल.
माझं ते धोतर होतं बोलूस
अगं आम्ही कुठे जाणार नाहीये फिरायला.
नाही जाणार आहे
आता आम्ही तुम्हा दोघांना सोडून कुठे जातो का फिराय?
दीदी आणि मी पण येणार तुमच्या सोबत मी पण येणार दीदी पण येणार
जायच्या आधीच प्लॅन फिसकटवला ह्या पोरीनं. जेव्हा बघेल तेव्हा जरा कुठे फिरायला जाऊ म्हटलं का मध्ये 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 हाई.
हा.
पोरं डोक्याला ताप. अगं कसं आहे ना?
आजच तर प्लॅन बनवला स्वतःचा तेव्हा मी उठ तेव्हा मी उठलेली असते
तू झोपलेली होती ना पण तेव्हा. एवढी चाप्टर आहेस तू. तुझं कान उघडं असतं तर.
हा आणि डोळे बंद आणि ताट उडले
लई हुशार आहेस ग तू एवढी एवढीशी आहे तरी.
मी उडी उडूशी नाही तू आहेस
अगं मी मोठी आहे. मग सोड सगळं.
मग मी पण मोठी. आहे
बरं जाऊ दे तिकडे. हे बघ कसं आहे ना फ्रायडेला पप्पाच्या फ्रेंडचं मॅरेज आहे ग लग्न आहे ग.
फ्लायडे नाही आजच आहे
आज नाही बाळा फ्रायडे आजचा नाही प्लॅन ग.
नाही आजच आहे प्लॅन मी ऐकलंय सगळं
फ्राय ऐक आता मी काय बोलते ऐक ऐक. कसं आहे ना पप्पाच्या फ्रेंडचं लग्न आहे आणि त्या दिवशी दीदीचा एक्झाम आहे. आहे की नाही? आता तुमची एक्झाम सोडून आपण फिरायला जाऊ शकतो का? नाही.
जाऊतच तू तू आणि पप्पानी प्लॅन बनवलाय आणि आपल्या दोघांना सोडून जातेस आता मी तुला काही बोलू नाही देणार आहे
ना हे बघ.
बोलू नकोस काय बोलू नकोस काय माझ्या आई
ऐकायला लागेल. ऐक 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 ऐक. कसं आहे ना त्या दिवशी दीदीचं एक्झाम आहे बरोबर?
नाही
आपल्याला पेपर सोडून कुठेही जायचं नाही. आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे? एक्झाम बरोबर? फिरणं आहे की एक्झाम आहे? सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे?
तुम्ही दोघे जण फिरायला
हा आम्ही कुठेही जाईना पण मला सांग फिरणं महत्वाचं आहे की एक्झाम काय इम्पॉर्टंट आहे? सांग बरं सांग. तुला समजतं ना काय इम्पॉर्टंट आहे?
दीदी आणि मला सोडून जाणार आणि तुम्ही दोघं बाहेर फिरायला जाणार
मग तुम्हाला दोघांना नेक्स्ट टाइम घेऊन जाणार ना आम्ही फिरायला?
नाही घेऊन जात तुम्ही मा- दीदी आणि मला सोडून सोडून जातात शाळेत.
जाणार. त्या दिवशी दीदीची एक्झाम आहे मग दीदीला
नाही. मला काही बोलायचं नाही तुझ्यासोबत नाही नाही
ऐकायचं. ऐक. त्या दिवशी दीदीची एक्झाम आहे आणि तुझी पण.
माझी नाहीये
एक्झाम आहे. आधी काहीतरी तुझं प्रॅक्टिस एक्झाम आहे.
नाही.
सो तुम्हाला दोघांना शाळेत जावं लागेल ओके? गुढी बच्चा आहे माझा.
नो
आणि तुम्हाला लोकांना शाळेत सोडल्यावर पटकन पाच मिनिटामध्ये आम्ही फक्त जाऊन त्यांना विश विशेष म्हणजे मॅरेज आहे ना ते विश करून आम्ही लगेच माघारी येणार.
नाही नाही आंबन पण येणार आंबन पण येणार आंबन पण येणार
हम्म. मोठ्या मोठ्या माणसा मोठी माणसं बोलतात ते ऐकायचं.
नाही
I sorry समजलं?
नाही
हां. मग टीचरला सांगू ना हो?
सांग
की नाव्या म्हणते मला स्कूलला नाही यायचंय माझा पेपर जाऊ दे तिकडे खड्ड्यात. सांगू?
हा
हा.
मी तुलाशी नाही घाबरत
Wrong behaviour wrong okay wrong त्या दिवशी दीदी बोलली का मी येणार? नाही नाही दीदी बोलते ना माझ्या एक्झामला मी जाईल बोलते ना. दीदी कशी गुडी गुडी आहे? आहे ना गुडी? असं ओके.
मी मी पण येणार
हा तुला पण घेऊन जाऊ. तू स्कूलमधून आली ना की मग तुला पण घेऊन जाऊ आपण.
नाही नाही नाही.
हां. पहिले स्कूलला जायचं ओके? चला आता पटापटापटा बॅग वगैरे भरा. चला स्कूल.
मी नाही बॅट भरणार मी नाही बॅट भरणार मी पण येणार
हां ओके? बरं चला. तुला यायचंय बरं पंधराचा पाडा बोलून दाखव.
Yes?
पंधराशे नाही येत
फिफ्टीनचा. मग कसं नेणार तुला?
有人，
बरं सांग टेन प्लस टेन किती?
ten plus ten twenty
अरे देवा आलं हिला. Fifteen plus fifteen
fifteen by fifteen
सांग. येत आहे तुला फिफ्टीन प्लस फिफ्टीन किती? सांग. किती? बघ रॉंग तुला अभ्यास येत नाही सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
थांब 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 fifteen ten ten twenty thirty forty fifty hundred
Wrong स्कूलला जाऊन आली ना का तुला घेऊन जाऊ ठीक आहे? बरं चला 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 पटापटा पटापटा चला ताय.
नाही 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 नाही
अगं शाळेची तयारी करायची चला.
मी नाही जाणार शाळेत मी नाही जाणार शाळेत मी नाही जाणार शाळेत
हे खाऊन घे सगळं चल. नाश्ता करून घ्या. पटकन जाऊया स्कूलला ओके? बघू आपण शाळेत आल्यावर खाऊन घे पटकन पटकन चल.
नाही
有人。
एवढा हट्टीपणा केला ना तर टाकून तिकडे बाहेर चला.
का?
टाकू? चला कचरा डब्यात टाकून दे आता चला. चला चला चला.